पावसाळा सुरू झाला की सर्वांना ओढ लागते ती पावसाळी सहलीची, जिथे आपण कुटुंबासोबत मित्रमंडळींसोबत मजेत सहलीचा आनंद घेऊ शकू. जिथे छान निसर्गरम्य वातावरण असेल, थंडगार हवा मनाला प्रसन्नता आणत असेल, तिथपर्यंत पोहोचण्याचा रस्ता देखील स्वप्नवत वाटावा असा असेल, धबधब्याखाली मनसोक्त भिजता येईल. मग काय, अशी सहल कायम स्मरणात राहील अशीच होते. नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांवरून दणक्यात कोसळणाऱ्या मढे घाट या धबधब्याच्या दर्शनाला. तीन चार महिने उन्हाची लाही लाही सहन केल्यानंतर जेव्हा पाऊस धारा कोसळायला लागतात तेव्हा सगळेच जण खुश होतात आणि मग आपसुकच आपली पावले वळतात ती निसर्ग दर्शनाकडे. त्यासाठीच आज आपण निघालो आहोत या सह्याद्रीतल्या अप्रतिम अशा मढे घाटाच्या दर्शनाला. चला. पुण्याहून मढे घाटला जाण्याचा सर्वात जवळचा रस्ता म्हणजे खडकवासला धरणाच्या बाजूने पाबे घाटातून वेल्ह्याकडे जाणारा रस्ता. हा घाट तसा छोटासाच आहे, पण हिरव्यागार डोंगरातून जाणारा नागमोडी रस्ता आणि आजूबाजूचा निसर्ग फारच छान दिसतो. घाट उतरून पुढे वेल्ह्यात पोहोचल्यावर भात लावणीच्या कामांची लगबग पाहायला मिळाली. चांगला पाऊस झाल्याने भाताची खाचरं पाण्याने भरली होती आणि आपल्या सर्जा राजाची जोडी घेऊन काही ठिकाणी नांगरणी चालू होती तर काही ठिकाणी भात लावणी चालू होती. मढे घाटला जाणारा हा रस्ता सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या वेल्हा तालुक्यातून जातो आणि इथून जाणारा हा रोड सुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. वाटेत ठिकठिकाणी असे छोटे छोटे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. वेल्ह्यापासून पुढे एका ठिकाणी आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलोय. मस्त गरमागरम भजी आणि मिसळ मागवली आहे. थोड्याच वेळात आम्ही मढे घाटाच्या जवळ असलेल्या केळद गावात पोहोचलो. इथे आपल्याला गाडीचे पन्नास आणि प्रति व्यक्ती दहा रुपये प्रमाणे शुल्क द्यावे लागते. किती दादा तिकीट असतं याचं?
सर, पर पर्सन दहा प्लस आपले पार्किंग ॲडिशनल त्यामध्ये सत्तर.
ओके, ग्रामपंचायतीचं पार्किंग कुठं आणि
ग्रामपंचायत. पार्किंग इथून आठशे मीटरवरती आणि तिथून शंभर मीटर चालत जायचं.
परत चालायचं. पार्किंगला जागा वगैरे आहे ना?
हे तुम्ही जर न्यायचं म्हणलं ना तुमची गाडी तर नेऊ शकता.
हां,
थोडासा रोड पुढं शंभर मीटर खराब आहे, त्यामुळं अलीकडे घेतले.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. आणि इथून पुढचा रोड म्हणजे अक्षरशः स्वर्गवत वाटावा असाच होता. मढे घाटाच्या आता अगदी जवळ पोहोचलोय आम्ही आणि इथे चारही बाजूने भरपूर धुकं आहे. मस्त वातावरण एकदम.
हा सगळा परिसर हा सह्याद्रीच्या कड्यावर असल्याने कोकणातून येणाऱ्या सगळ्या ढगांनी इथे गर्दी केली होती. मढेघाटच्या या पार्किंग एरियापर्यंत आम्ही आता पोहोचलोय. मस्त गरमागरम चहा घेतोय आणि सोबतीला सुंदर वातावरण आहे. सगळीकडे धुकं पसरलंय आणि खूप छान मस्त वाटतंय. मस्त गरमागरम चहा घेऊन आम्ही धबधब्याकडे निघालो. ह्या सगळ्या खाण्यापिण्याच्या स्टॉल्सच्या अगदी बाजूलाच हा धबधबा आहे. चालत तिकडे गेलो. आत्ता मी जिथे उभा आहे ते आहे मढेघाट धबधब्याचा टॉपचा पॉइंट, जिथून हा धबधबा खाली दरीमध्ये कोसळत असतो आणि समोरच्या बाजूला हे संपूर्ण कोकणाचा व्ह्यू आपल्याला पाहता येतो.
चारही बाजूला मस्त धुकच धुकं आहे. असं वाटतंय की ढगात आलोय. या समोरच्या दरीमधून अक्षरशः ढग वर येतात आहे. पावसाळ्याचा एकदम परफेक्ट माहोल आहे. खळाळतं पाणी आणि त्याचा मस्त मोठा धबधबा. वाव, एकदम अमेझिंग.
इथलं वातावरण इतकं बेभरवशी होतं की मोकळं असलेलं आभाळ काही सेकंदात ढगांनी भरून जात होतं, तर लगेच पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात होत होती. धबधबा पाहण्यासाठी इथे समोर व्ह्यू पॉइंट आहे. पाच मिनिटे चालत गेलो की आपण इथे पोहोचतो. चला, हा आहे मढेघाट धबधब्याचा व्ह्यू पॉइंट, जिथून आपल्याला मढेघाट धबधबा सुंदर पाहता येतो. वाव, मढेघाट धबधबा. आणि इथून आपल्याला ह्या समोरच्या धबधब्याचे विराट रूप पाहता येते. सह्याद्रीच्या या कातळकड्यावरून हा धबधबा त्याच्याच आवेशात कोकणात कोसळत होता. इथून निसर्गाचा हा आविष्कार पाहणे म्हणजे एक वेगळीच अनुभूती असते. ह्या व्ह्यू पॉइंटवरून हा धबधबा तर दिसतोच, त्याचबरोबर कोकणाचा सुंदर नजारा आपल्याला इथून पाहता येतो. फक्त ढगांनी तेवढी साथ दिली पाहिजे. मित्रांनो, सहल इथेच संपत नाही बरं का. आपल्याला इथून खाली उतरून ह्या धबधब्याच्या अगदी तळापर्यंत जाता येतं आणि मुख्य म्हणजे खाली जाण्याची वाटसुद्धा सुरक्षित आहे. ह्या हॉटेल्सच्या बाजूने एक दहा मिनिटांचा छोटा ट्रेक करून आपल्याला खाली जाता येतं. सुरुवातीला ह्या अशा दगडांच्या पायऱ्या केलेल्या आहेत आणि पुढे या झाडांच्या मधल्या पायवाटेने जाता येते. दहाच मिनिटात आम्ही तळापर्यंत पोहोचलो.
धबधबा आला.
फायनली आपण धबधब्यापर्यंत पोहोचलोय. हा धबधब्याचा तळ आहे आणि वरून जोरात हा धबधबा इथं खाली कोसळतोय. पांढरे शुभ्र पाणी या काळ्या दगडांवरून कोसळताना खूपच सुंदर दिसत होते. पाण्याचे थंडगार तुषार अंगावर उडत होते. एकूणच एकदम भारावून टाकणारे वातावरण होते. हा धबधबा पाहून समर्थ रामदासांच्या त्या ओळी आठवल्या. गिरीचे मस्तकी गंगा तेथुनी चालली बळे, धबाबा लोटती धारा धबाबा तोय आदळे. पाण्याचा आणि प्रवाहाचा अंदाज घेऊन आम्ही पण पाण्यात भिजण्याचा आनंद घेतला. पाण्यात मस्त भिजून आम्ही परत वर आलो. हिरवा गुलाब कसा आहे? जंगलात फिरताना या अशा गमती जमती आपल्याला पाहायला मिळत असतात. आता चांगलीच भूक लागली होती. हा मढेघाटचा धबधबा जिथून कोसळतो तिथूनच बरोबर डोक्यावरून इथं रॅपलिंग सुद्धा केलं जातं. ही जी टीम आहे ती रॅपलिंग अरेंज करतात आणि इथून हा जो रोप बांधला आहे त्या रोपवरून पूर्ण रॅपलिंग करत या धबधब्याच्या खालीपर्यंत जाता येतं. खूपच थ्रिलिंग अनुभव असणार आहे. आणि लिव्हिंग the ॲडव्हेंचरचे कार्यकर्ते सेफ्टीचे सर्व नॉर्म्स पाळून ही ॲक्टिव्हिटी घेतात. शनिवारी आणि रविवारी इथे वॉटरफॉल रॅपलिंग चालते. ह्या दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती जाणून घेऊ शकता. मढेघाटाचे ऐतिहासिक महत्त्व सुद्धा सांगितले जाते. नरवीर तानाजी मालुसरे यांना सिंहगडावर जेव्हा वीरमरण आले तेव्हा त्यांचे पार्थिव याच घाटातून त्यांच्या कोकणातल्या उमरठ या गावी नेण्यात आले आणि त्यावेळी विश्रांतीसाठी म्हणून काही वेळ ते इथे ठेवण्यात आले होते. मित्रांनो, मढेघाटाची ही सहल पुण्याहून एका दिवसात करता येते, पण जर कोणाला मुक्काम करायचा असेल तर जवळच्या केळद गावात काही होमस्टे आहेत. त्यातल्या एका होमस्टेचे डिटेल्स मी इथे देत आहे.
तिथे तुम्हाला त्यांच्याबरोबरच राहून इथले ग्रामीण जीवन जवळून अनुभवता येईल. तर मित्रांनो, मढे घाटाच्या धबधब्याच्या या सहलीबद्दल अजून काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि पर्यटनाचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटू अशाच एका नवीन पर्यटन ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.